तुम्ही जर पावभाजीचे शौकीन असाल तर काटेमानिवली पुना लिंक रोडवरील जलसो हॉटेलला नक्कीच भेट द्या. इथे तुम्हाला अनलिमिटेड पावभाजी, अनलिमिटेड पुलाव आणि नऊ प्रकारचे कोल्ड्रिंक्स फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयात मिळणार आहेत.
सर, आता हे घर वाचवण्यासाठी आम्हाला काहीही करावं लागेल, कोणत्याही थळावर जावं लागेल, ते आता आम्ही करायला तयार आहे. ही पेट्रोलची बाटली यासाठी आहे की मी आता इथेच उभं राहून जर माझं घर तोडणार तुम्ही तर मी जीव देणार. माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन राहणार नाही आहे. मी हे घर सोडू शकत नाही. माझा सगळा खर्च, माझा जेवढी कमाई आतापर्यंत मी कमवली ती सगळी ह्या घरामध्ये लावलेली आहे. आता सगळं काय आहे, सी एम सरांनी मला आम्हाला आश्वासन दिलं होतं की सिक्स्टी फाय बिल्डिंग्समध्ये ह्या तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता ही सिक्स्टी फाय बिल्डिंगची कारवाई अजून चालू आहे, काही झालेलं नाही. तर के डी एम सीवाले कशी येऊन नोटीस लावून जाते आम्हाला दररोज आता मानस आम्हाला मानसिक त्रास खूप होतो आहे. आता आम्ही मानसिकली मेंटली पूर्णपणे आता डिस्ट्रॉय झालेले आहे. आता आमच्यामध्ये एवढी हिंमत नाही राहिली आहे की आम्ही गौर आम्हाला कुणाशीच घेणं नाही आहे, ना गव्हर्नमेंटशी, ना बिल्डरशी, ना जमीनदाराशी. तुमचा काही जो प जमीनदार आणि बिल्डर तुमचा काही जब तुमचा फॅमिली मॅटर आहे तो तुम्ही तिथे सॉल्व करा प्लीज. आम्हा गोरगरिबांना याचा त्रास देऊ नका.
माझं नाव दर्शनी दिलीप पानकर आहे. निषेधाची बॅनर म्हणजे आम्ही आमची कमाई एवढी पूर्णपणे कायदेशीरनुसार आम्ही जर ते घरासाठी लावलेली आहे आणि तेच घर आत पणाला लागलेलं आहे, तर ते घर आता आमच्या आयुष्याचा आता हा छत्तीस वर्षाचा टप्पा आहे, याच्यापुढे आम्ही अजून कुठलं दुसरं घर खरेदी नाही करू शकत. हेच घर आमच्यासाठी आम्हाला वाचवायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची प्रतिक्रिया आहे ह्याच्यावर. अगर याच्यामध्ये आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हे ऑप्शनमध्ये आमच्याकडे दुसरा काहीही पर्याय नाही की आम्ही हेच ओतून आम्ही इथे जीवपणाला लावणार आहोत.